मुंबईकरांसाठी बातमी दिलासादायक आहे, कारण पुढचे 2 दिवस मुंबईचं तापमान किमान 15 ते 17 अंशांदरम्यान असेल. उत्तरेकडून येणाऱ्या जोरदार वाऱ्यांमुळे मुंबईच्या तापमानात घट होणार आहे. गेल्या आठवड्याभरात मुंबईमध्ये तापमान वाढत होतं, रात्रीचं तापमान अधिक होतं आणि त्यामुळे मुंबईकरांना उकाड्याचा सामना करावा लागत होता. मात्र आता तापमानामध्ये घट होणार आहे असं असल्यानं मुंबईकरांना उकाड्यापासून दिलासा मिळेल असं पाहायला मिळत आहे. मुंबईकरांसाठी बातमी दिलासादायक आहे, कारण पुढचे 2 दिवस मुंबईचं तापमान किमान 15 ते 17 अंशांदरम्यान असेल. उत्तरेकडून येणाऱ्या जोरदार वाऱ्यांमुळे मुंबईच्या तापमानात घट होणार आहे. गेल्या आठवड्याभरात मुंबईमध्ये तापमान वाढत होतं, रात्रीचं तापमान अधिक होतं आणि त्यामुळे मुंबईकरांना उकाड्याचा सामना करावा लागत होता. मात्र आता तापमानामध्ये घट होणार आहे असं असल्यानं मुंबईकरांना उकाड्यापासून दिलासा मिळेल असं पाहायला मिळत आहे.